लग्न समारंभाकरिता प्रत्येक सावनेरकराची पहिली पसंत बालाजी सेलिब्रेशन्स लॉन व hall Saoner. Birthday party, engagement, marriage, reception व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमाकरिता हजारो सावनेरकरांची पहिली पसंत. Lawn area, dining area, parking area, special rooms, kitchen, catering, parking guard, stage area, exciting decoration and beautification and more. तर आजच बुक करा श्री बालाजी सेलिब्रेशन्स हॉल व लॉन सावनेर. लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद सावनेर येथे सावनेर विधानसभेचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर परिषद सावनेर क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या व तक्रारी जाणून घेण्याकरिता आढावा बैठक घेण्यात आली. तीन वर्षापासून सावनेर नगर परिषदेवर प्रशासक राज्य असून सावनेर नगर परिषद क्षेत्रातील नागरिकांच्या समस्यांची सुनावणी कधीही करत नसल्याचे अनेक तक्रारी होत्या. लहान सहान सर्व प्रकारचे कामे करण्यासाठी नगर परिषद कर्मचाऱ्यांकडून लाच मागितली जात असे. अनेक कर्मचारी लाचलुचपत विभागाद्वारे केलेल्या कारवाईत सापडले आहेत. म्हणून अनेक वर्षांपासून तक्रारी निकाली न लागल्याने आजच्या आढावा बैठकीत तक्रारींचा महापूर नगर परिषद आढावा बैठकीत आला. यावेळी नगर परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग सावनेर, भूमी अभिलेख अधिकारी कार्यालय सावनेर, नगर परिषद बांधकाम विभाग सावनेर, स्वच्छता विभाग यांच्या विभागाच्या अनेक समस्या नागरिकांनी आमदार आशिष देशमुख यांच्या समक्ष मांडल्याने नगर परिषद कर्मचारी व अधिकाऱ्यांची सर्वांसमोर गोची झाली.
कौन से पास में कप्रत नहीं दे रहे, कप्रत भी नहीं दे रहे, घुमा रहे मेरे को. ये है ना सब कागजात है पूरे. और ज, और ज, जब जवाब भी नहीं दे रहे.
कोण आले का भूमी भूमी लॅबचे कोण आलेलं नाही?
नहीं, मेरी गुंठावारी नहीं है.
दोनला हा नियम लागू झाला.
हं.
त्याच्या दोन हजार दोनच्या पूर्वी जे अनधिकृत भूखंड होते ते नियमित करण्यासाठी हा ॲक्ट आला आणि त्याच्यानंतर दोन हजार वीस हे मुदत वाढवण्यात आली.
बरोबर. हं.
परंतु त्याच्या अगोदरची असले तरी इथे अडचण आहे. त्यांना तर करण्याला काही हरकत नाही. त्याच्यात क्लिअर कट लिहिलं आहे की अनधिकृत भूखंड तुम्हाला नियमित करता येते, तरीसुद्धा अडचणी निर्माण होतात.
हं. नाही, आता ॲक्च्युली सगळी जी प्रक्रिया आहे, मी ह्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट इन्व्हॉल्वमेंट माझी कुठंच नाही की.
नाही, तुम्ही विचारा ना, इथे अधिकारी बसले आहेत, टाउन प्लॅनर बसले आहे, मुख्य अधिकारी बसले आहेत.
हां हां कारण झालं की कोणतं सगळं इथूनच होतं. हं.
की गुंठेवारी हा ॲक्ट दोन हजार दोन दोन हजार एकला हा अस्तित्वात आलेला आहे. त्यापूर्वी जे अनधिकृत रे अनधिक इलिगली जे भूखंड पाडण्यात आलेले होते ते नियमित करण्यासाठी आलेलं आहे आणि याची जी डेडलाईन आहे ती डिसेंबर दोन हजार वीस वाढवून घेण्यात आलेली आहे. आपल्या कार्यालयात असे कुठले अर्ज प्राप्त झालेले आहे सर, ते नियमाप्रमाणेच आपण कारवाई करतो. आपण जे म्हणत आहात की दोन हजार दोनच्या पूर्वीचे भूखंड आहेत त्याचे अर्ज प्राप्त आहेत आणि ते झालेले नाहीत, तर मी आज आपल्याला आश्वासन देते की मी ते पाहून आपल्याला आमदार महोदय यांना मी ते अवगत करवते.
नंबर एकशे चोपन्न प्रमाणे यांच्या पोलिसनं कारवाई करायला पाहिजे. पूर्वी हे काही कारवाई करत नाही. माझे हे सर्व पहा आणि कलम नंबर एकशे पंचावन्न प्रमाणे यांनी दुरुस्ती करायला पाहिजे. हे हे डॉक्युमेंट पहा,
राहू द्या, करते नाही हो.
हे पहा, स्टॅम्प पहा, भूमाभूमी करते सर.
सांगा.
हे
काय नाव आहे तुमचं? अशोकजी. आता एस डी ओ साहेबाकडे आपण डायरेक्ट दिलाय, ते माहिती पूर्ण प्रकरणाची घेऊन तुम्हाला बोलवतील. तुमचा नंबर आहे त्याच्यामध्ये. आणि वखारे, हे तुमची कंप्लेंट येईनच नाही केली. तुम्ही आमदार झाल्यापासून हे आता दुसरी तिसरी कंप्लेंट आहे. तर असं तुम्हाला अडचणीत आणण्याचा तर आणू शकतो मी, पण ते तुम्ही बंद करा जे काही.
यावेळी मंचावर माजी नगर अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंदजी लोधी, सावनेर उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, डॉक्टर विजयराव धोटे, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे, अशोक धोटे, भाजप नागपूर जिल्हा ग्रामीण सचिव रामराव मोवाळे, मंदार मंगळे, भाजप तालुका अध्यक्ष राजू घुगल, सावनेर शहर अध्यक्ष तुषारजी उमाटे, माजी नगरसेवक सुजितजी बागडे, माजी नगरसेवक दिवाकर नारेकर इत्यादी उपस्थित होते. यात गुंठेवारी प्रकरणे निकाली काढत नसल्याच्या तक्रारी, छोटे भाजीपाला व्यावसायिकांना मागे मोठ्याने पुढे ना जागा दिल्याच्या तक्रारी, शहरात वाढत असलेले अतिक्रमण, पालिकेला लीजधारक किंवा टॅक्स देणाऱ्या व्यापाऱ्यांकडून जवळजवळ पालिकेद्वारे बळजबरीने बाजारचिठ्ठी घेत असल्याच्या तक्रारी, नालीतून सांडपाणी वाहत न जाणे, पुतळे व बगीचे स्वच्छ न होता त्यांचे बिल लाखोत काढणे, प्रशस्त वाचनालय व व्यायामशाळेची मागणी, अवरुद्ध रस्ते, नाले सफाई न होणे, सायंकाळी न झाडण्यात येणे, अर्धवट राहिलेले चिकन मार्केट हटविणे, जुना धानेगंज येथे बगीचा निर्माण करणे, व्यापारी संघाद्वारे शहरातील सर्व नगर परिषद संकुलेचे निकामी झालेले जुने गाळे तोडून नवीन गाळे तयार करून घेणे, खापर रोडवरील स्पीड ब्रेकर तयार करणे, लगतच्या नालीवर झाकणे बसविणे, शहरात डस्टिंग मशीन आणणे व त्याद्वारे धूळ साफ करणे, वडार मोहल्ल्यात नळ बसविणे, अपंग मुलीला उपजीविकेसाठी डॉक्टर आशिष देशमुख यांनी मोफत ई रिक्षा व्यवस्था करून देण्याचे सांगितले आहे. साई मंदिर परिसरातील रोड निर्माण करणे, लेआउटमध्ये पाणी साचण्याच्या तक्रारी, चौक व धान्यगंज परिसरात डीपी लावण्याची मागणी, नगर परिषदमधील जुने रेकॉर्ड संगणीकृत करणे, तहसील कार्यालयासंबंधातील शेतकऱ्यांची विहीर हडपली पूर्ववत करून देण्यासाठी आरपाय पैसे मागत असल्याची तक्रार आली. एस टी बसेस कमी असल्याने त्या वाढविण्यासंबंधात तक्रार करण्यात आली.
मी यांनाच रोडावर बसले असं नाही म्हणत आहे. तिथे जे बसत होते ते सगळे रोडवर होते, त्यांना मागे घेण्यात आलेलं आहे. आणि सर, आपण अतिक्रमण धारकांना जागा देत नाही.
ती जी अग्निशमनची जागा आहे ती फक्त तात्पुरत्या वापरासाठी,
नाही, त्यांचं काहीच म्हणणं नाही. तुमचा जिथे बाजार आहे तिथे लहान जे लहान जे चिल्लर भाजीचे विक्रेते आहेत ते समोर राहिले तर त्यांचा दोन पैशाचा व्यवसाय जास्त होईल.
ती तात्पुरतीच राहील सर. हो, त्याप्रमाणे बघू सर.
ठीक आहे, करू.
अनेक समस्या जनतेने आमदार आशिष देशमुख यांच्यासमोर मांडल्या. यावर आमदार आशिष देशमुख यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना सर्व समस्यांवर तात्काळ तोडगा काढण्यासंबंधी सांगण्यास आदेश दिले. परंतु यावेळी नागरिकांना पुढील तारखा देऊन शांत करण्यात आले. परंतु लवकरच समाधान न झाल्यास पुढील तीन महिन्यात होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकांवर याचा मोठा परिणाम बघायला मिळू शकतो.
सर्वांकडनं करतो. परत एकदा सर्व अधिकाऱ्यांना त्यानिमित्ताने सूचना आहे की येणाऱ्या काळामध्ये पा पारदर्शी व्यवहार तुमच्या कार्यालयातून व्हावा, जलद गतीने सर्व नागरिकांचे प्रकरण निपटवण्यात यावे. जे होत नाही ते त्यांना जर बोलून समजवलं तर त्याच्यामध्ये नक्कीच फायदा होईल. आपल्याला तहसील कार्यालय, एस डी ओ कार्यालय नवीन बांधायचं आहे, त्या सर्व संदर्भामध्ये पी डब्ल्यू डीचा जो मास्टर प्लॅन बनला तो देखील मला दाखवावा. इथे कोर्टाची बिल्डिंग चौवेचाळीस कोटी रुपयाची आपण प्रशासकीय मान्यता त्याला आणली आहे. लवकरच त्याच्या बजेटमध्ये प्रोव्हिजन झालं तर कोर्ट असतं, बजेट अलोकेशन आलं, व्हेरी गुड, सुरुवात होईल म्हणजे ठीक आहे. आणि आपला जो रस्ता आहे बोरुजवाड्यापासून गांधी चौकापर्यंत तो जोपर्यंत प्रशस्त होत नाही, फुटपाथ येत नाही, तोपर्यंत तिथे स्ट्रीट लाईट चांगले येत नाही, समोर जाऊन झाडं येणार नाही, तोपर्यंत आपल्या शहराला स्वरूप येणार. तुम्ही कळमेश्वर सारख्या शहरात जा, तुम्ही संसर सारख्या शहरात जा, तुम्ही काटोल सारख्या शहरात जा, जरी ते तालुक्याचे ठिकाण आपल्यासारखे असलं तरी तिथे जे प्रसन्नता आहे ती अजूनपर्यंत आपल्या शहराला नाही आहे. ती येणाऱ्या काळामध्ये हळूहळू करून आपण आणण्याचे प्रयत्न करू. शासनाच्या विविध विभागाच्या माध्यमातून ह्या सर्व निधीचा उपलब्धता पाहून आपण ते करण्याचे प्रयत्न नक्की करू. विविध त्यानिमित्ताने अडचणी समोर आहेत, त्याच्यावर मार्ग आपण काढू. पण जे काही कामं होतात ते चांगल्या दर्जाचे व्हावे, चांगल्या प्रतीचे व्हावे, यासाठी जर नगर परिषदेचा होकार असेल तर आपण फडणवीस जे आपल्या नागपूरची ज्यांनी मेट्रो केली ना, रेल्वे, दीक्षित साहेब, त्यांच्या अध्यक्षतेखाली आता राज्य सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन बनवली आहे. त्यांना मी म्हटलं, ते म्हणाले हे सर्व कामं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्याच्यामध्ये सर्वे होईल, कंटूर सर्वे होईल, समोरचा निचरा होईल आणि चांगल्या प्रतीचे चांगल्या दर्जाचे कामं त्यांच्या माध्यमातून होऊ शकतात.
बेस्टच्या माध्यमातून करायचं आहे, अजून कोण्या एजन्सीच्या माध्यमातून करायचं आहे, थर्ड पार्टीचं इव्हॅल्युएशन झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या इथे सरकारचा पै आणि पै हा चांगल्या दर्जाच्या कामाच्या माध्यमातून नागरिकांसाठी चांगल्या अशा सुविधा निर्माण करण्याच्या कामी यावा. शेवटी शासनाचा पैसा म्हणजे आपलाच पैसा आहे, त्याच्यामध्ये अप गैरव्यवहार नाही झाला पाहिजे, त्याचा उपयोग चांगला झाला पाहिजे, ही त्याच्यामध्ये भावना आहे. त्यामध्ये नगर परिषदेने निर्णय घ्यावा. परत एकदा प्रशासक म्हणून एस डी ओ साहेब इथे असल्यामुळे जे काही घराणे, जे काही अर्ज आज आपण आले ते येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये एस डी ओ साहेब ॲडमिनिस्ट्रेटर तुम्ही असल्यामुळे तुम्ही ते तात्काळ स्वरूपी मार्गी लावावे अशी आपल्याकडनं अपेक्षा करतो. सी ओ मॅडमकडनं देखील तशी अपेक्षा नक्कीच आहे. येणाऱ्या संपूर्ण समोरच्या काळामध्ये आपण ह्या सावनेरच्या परिवर्तनाच्या दृष्टीने अतिशय चांगले असे प्रोजेक्ट आणतो आहे, त्यामध्ये नागरिकांचा देखील सूचनेचा आपण सहभाग करून घेणार आहे. आणि कोण्या मोहल्ल्यामध्ये गार्डन असावं, कोण्या मोहल्ल्यामध्ये प्लेग्राऊंड असावं, आजचा जो डी पी आहे तो कुठे बदलावा, या सर्व संदर्भामध्ये आपण वेगळी चर्चा नक्कीच. पाणी पुरवठ्याची पंच्याण्णव कोटी रुपयाची योजना ही आपण मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवली आहे. त्याच्या माध्यमातून देखील प्रत्येकच घराला का चोवीस तास पाणी यावं अशी माझी भूमिका आहे. आज पाणी एक दिवसा आड येऊन राहिलं. आज किल्ल्यावर पाणी दोन दोन तीन तीन दिवस जात नाही, उन्हाळ्यामध्ये त्रास आहे, आपल्या पहिले पारला देखील त्रास आहे. त्या संदर्भामध्ये चव्हाणांनी आम्हाला कबूल केला आहे की बूस्टर पंप लावू, गरज पडली तर नवीन बोर खोदू, या दोन्ही क्षेत्रामध्ये पाण्याचा पुरवठा हा चांगला राहील. दुपारच्या वेळेस पाणी न येता सकाळच्या वेळेस प्रत्येकाला पाणी मिळावं ही देखील रास्त अपेक्षा लोकांची आहे. घरातून बाहेर पडण्याच्या पहिले सकाळी सात ते दहा अकरा वाजेपर्यंत जर पाण्याचा पुरवठा झाला तर तो नक्कीच तुम्ही करून दाखवावा अशी आज नागरिकांच्या वतीने नगर परिषद प्रशासनाला त्या निमित्ताने विनंती आहे. मला माहिती आहे नगर परिषदेच्या देखील अडचणी आहे. तुमच्या इथे रिक्त असलेल्या जागा, तुमच्या इथे अजून वाढ, त्या निमित्ताने हद्द वाढ झाली म्हणून तुमची पदभरती मंजूर करणे, हे सर्व संदर्भातले विषय तुम्ही माझ्यापर्यंत द्या, नक्कीच ते देखील आपण पूर्तते करण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करू. परत एकदा आपण सर्वजण इथे आलात, उपस्थित झालात, आमचे तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी देखील इथे आलात, त्यांच्या अनुषंगाने गरज असलेलं प्लेग्राऊंड, जुन्या बांधकामामध्ये व्यायामशाळा आणि जुन्या बांधकामामध्ये वाचनालय हे तात्काळ तुम्ही काही ना काही करून मार्गी लावावं. त्यासाठी लागणारा निधी योग्य त्या विभागातून आम्ही देण्याची प्रयत्न करू. कायमस्वरूपी प्लेग्राऊंड, कायमस्वरूपी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, कायमस्वरूपी वाचनालय, कायमस्वरूपी व्यायामशाळा ही तुम्ही वेगळ्या रीतीने अजून नियोजनामध्ये आपण डी पी आर मध्ये चर्चा करू. परत एकदा सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.